satya manju आले जवळ, सत्याने दिली मंजूला प्रेमाची कबुली. constable manju मालिकेची कहाणी एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे सत्याला त्याच्या प्रेमाची जाणीव झाली आहे आणि आता त्याला त्याच्या मनातल्या भावना मंजू समोर व्यक्त करायच्या आहेत आणि अशातच आता दोघांमध्ये जवळीक वाढताना आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सत्याला मंजू म्हणते की उठ, मलाही खूप कामं आहेत आणि लवकर कामं आवरून जाऊ म्हणून. तेव्हा मंजू रूम मधून निघतच असते की सत्या तिला थांबवतो, तिचा हात पकडतो आणि तिला म्हणतो की कामं तर होतच राहतील. पण मंजू त्याला म्हणते काय बोलताय तुम्ही, तुम्हाला काही वेड लागलाय का? तेव्हा सत्या तिला म्हणतो हो, मला वेडच लागलाय. तो तिच्या जवळ जातो. मंजू म्हणते की काय करताय नेमकं तुम्ही? तेव्हा सत्या आपल्या प्रेमाची कबुली देत तिला म्हणतो की तुम्ही माझ्या आयुष्यात आल्यापासून मला खरंच वेड लागलंय आणि दोघांमध्ये जवळीक बघायला मिळते. तर सध्या तरी शोचा हा प्रोमो खूपच मजेदार आहे आणि येणारा ट्रॅक सुद्धा तेवढाच इंटरेस्टिंग असणार आहे, जिथे फायनली सत्या आणि मंजू एक होताना आपल्याला दिसू शकतात. मंजूला सत्या आपल्या मनातल्या भावना सांगणार आहे आणि त्यानंतर दोघांची एक नवीन गोष्ट सुरू होताना दिसू शकते. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.